निश्चितपणे आपण सांगताय ही गोष्ट खरी आहे तालुक्यातील आणि महाराष्ट्रातील जनता सुज्ञ आहे उमेदवार आणि आमदार म्हणून नेता कसा असावा ही माहिती असणारी सुज्ञ जनता सांगोला तालुका आणि सांगोला मतदारसंघातील आहे सुसंस्कृत सुशिक्षित चांगली डिग्री घेतलेला आणि बिनव्यसनाचा उमेदवार असावा आणि माणसात रमणारा आपला नेता असावा या कारणाने एखादे तरुण मंडळी आमच्यासारख्या तरुणांकडे आकर्षित होत असेल असं मला वाटतं निश्चितपणे तरुणांची लोकसंख्या जास्त आहे या देशामध्ये आणि तरुणांची उद्दिष्ट अपेक्षा खूप वेगळ्या असतात आपल्या उमेदवारांकडून नेत्यांकडून आणि माझं शिक्षण वैद्यकीय क्षेत्रातलं आहे माझं भविष्यात कामच या मतदारसंघात आणि आसपासच्या तालुक्यामध्ये सामाजिक काम म्हणून शिक्षण आरोग्य आणि पाण्यावरती असेल आणि ते मुद्दे या तरुणांना आवडले असतील आणि त्याच कारणाने तरुण आमच्यासोबत असेल असं मला वाटतं तुम्हाला तरुणांचं आकर्षण तुमच्याकडे आहे पण काही विद्यमान प्रतिनिधी या ठिकाणचे म्हणत आहे की पार्सल आहे हे पार्सल आम्ही बाहेर पाठवू असं म्हटलं जातंय त्याच्यावर मी भाष्य करण्यापेक्षा विधानसभा दोन हजार चोवीसचाच निकाल कुणाला कुठं पाठवायचं हे तिथल्या सुज्ञ नागरिकांच्या आणि मतदारांच्या हातात आहे ते मतदारच त्यांना कुठलं पार्सल कुठं पाठवायचं हे ठरवतील कोल्हापूरच्या अधिवेशनामध्ये कार्य केलं असं भाऊक मी परत एकदा तेच सांगेन की सांगोला तालुका आणि मतदारसंघातली जनता खूप सुज्ञ आहे मोठ्या मोठ्या घोषणा आणि ज्या काही गोष्टी सांगितल्या जातात त्याच्यावरती जनता अजिबात विश्वास ठेवणार नाही याचा आत्मविश्वास मला आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि तालुक्यातल्या मतदारसंघातल्या जनतेला आहे विधानसभेला आर या लढाई बघायला मिळेल शंभर टक्के त्यात काय हा प्रश्न विचारण्यासारखी ना गोष्टच नाही